नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला गहू पिकामध्ये तणनाशक वापरायचं असेल तर तणनाशक कोणते वापरावे आणि तणनाशक वापरताना कोणती काळजी घ्यावी हे आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर मित्रांनो, मी Balaji Vaidya, Star Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून आपलं स्वागत करतो. मित्रांनो, गहू पिकामध्ये तणनाशकाची फवारणी ही गहू पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसामध्ये किंवा गव्हामधील तण हे दोन ते तीन पानावर असताना फवारणी करणे गरजेचे असते, कारण त्यामुळे गव्हामधील तण हे चांगल्या प्रकारे नियंत्रित होते. दुसरी गोष्ट म्हणजे गहू पिकामध्ये तणनाशक फवारत असताना जमिनीमध्ये चांगला ओलावा असणे गरजेचे असते. थोडक्यात सांगायचं झालं तर गहू पिकाला पाणी दिल्यानंतर दोन दिव दोन ते तीन दिवसामध्ये तणनाशकाची फवारणी करणे महत्त्वाचे असते. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गहू पिकामध्ये येणाऱ्या सर्व प्रकारच्या रुंद पानाच्या तणा तणासाठी आपण कोणते तणनाशक वापरायचे? तर तसा विचार केला तर मार्केटमध्ये बऱ्याच कंपनीचे तणनाशकं उपलब्ध आहेत, पण मेटसल्फ्युरॉन मिथाईल वीस टक्के डब्ल्यू पी हा घटक असलेल्या कोणत्याही कंपनीचे तणनाशक आपण गहू पिकातील सर्व प्रकारच्या रुंद पानाच्या तणासाठी आपण वापरू शकता. तर मेटसल्फ्युरॉन मिथाईल वीस टक्के डब्ल्यू पी हा घटक असलेल्या तणनाशकाचं गहू पिकासाठी प्रमाण हे एकरी आठ ग्रॅम आहे. तर मित्रांनो, याचं द्रावण कसं तयार करायचं हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तणनाशकाचे द्रावण तयार करण्याआधी आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. जर आपल्या एक एकर गहू पिकासाठी सात ते आठ पंप लागत असतील तर आपल्याला एक अर्धा लिटरचा किंवा एक लिटरचा डब्बा घ्यायचा आहे आणि त्याच्या सहाय्याने एका बकेटामध्ये सात ते आठ डबे पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तणनाशकामधील ज्या दोन पुड्या निघतात त्यातील आठ ग्रॅमची जी पुडी असते औषधाची ती सुरुवातीला मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्टिकर आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकून मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला औषध मिसळलं पाहिजे आणि नंतर स्टिकर मिसळलं पाहिजे, तर ही काळजी घेणं खूप महत्त्वाचे असते. अशा प्रकारे आपलं द्रावण तयार झाल्यानंतर पंपामध्ये द्रावण टाकत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. पंपामध्ये द्रावण टाकत असताना सुरुवातीला आपल्याला द्रावण टाकायचं नाही, आधी सुरुवातीला आपल्याला पाण्याने पंप हा अर्धा भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तणनाशकाचं द्रावण त्यामध्ये टाकायचं आहे आणि राहिलेलं पाणी टाकून पंप भरायचा आहे आणि त्यानंतर फवारणी करायची आहे. सुरुवातीला आपल्याला तणनाशकाचं द्रावण पंपामध्ये टाकायचं नाही. जर आपण सुरुवातीला तणनाशकाचं द्रावण टाकलं आणि त्यानंतर जर आपण जर पाण्यानं पंप भरला तर काय होणार आहे, फवारणी करत असताना सुरुवातीला जास्त प्रमाण असलेलं तणनाशकाचं द्रावण हे नोजल वाटं जाणार आहे आणि ज्या ठिकाणी जास्त प्रमाणा तणनाशकाचं द्रावण गेलेलं आहे त्या ठिकाणी तण मरणार आहे आणि ज्या ठिकाणी समजा कमी प्रमाण आहे पाण्यामध्ये मिसळलेलं तणनाशकाचं तर त्या ठिकाणी कमी मरणार आहे. तर त्यामुळं एक लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस तणनाशकाचं द्रावण आपण तयार केलेलं आहे त्याआधी आपल्याला पंप हा पाण्याने अर्धा भरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तणनाशकाचं द्रावण टाकून उर्वरित पाणी टाकून त्यामध्ये पंप भरायचा आहे आणि नंतरच फवारणी करायची आहे.
तणनाशकाची फवारणी करत असताना हळू फवारणी करावी आणि तणनाशक समप्रमाणामध्ये फवारले जाईल याची काळजी घ्यावी. मित्रांनो, गहू पिकामध्ये तणनाशकाची फवारणी केल्यानंतर गव्हाचा कलर हा पिवळा होतो, पण घाबरायची काही गरज नसते. पुढील आठ ते दहा दिवसामध्ये गव्हाचा कलर पुन्हा हिरवा होतो. मित्रांनो, मी गव्हामध्ये तणनाशकाची फवारणी केल्यानंतर हा पंधरा दिवसाचा प्लॉट आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की कुठेही तुम्हाला रुंद पानाचं तण दिसणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही गहू पिकामध्ये कोणते तणनाशक वापरता हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन पिकाबद्दल वेगवेगळ्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.